नमस्कार मित्रांनो मी संदीप स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये चला तर बघूया आजचा पाठ तर मित्रांनो आजचा आपला पाठ आहे गोविंद पूल लेखक आहे द्वारकानाथ लेले आज आपण बालभारती मराठी पुस्तकातील जुन्या आठवणी ताज्या करणार आहोत कोणाकोणाच्या बाल्यकाळात गोविंद पूल हा पाठ होता गोविंद पूल या पाठातील काही जुन्या आठवणी असतील आपल्या शाळेतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओला लाईक करा मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा चला तर पाठायला सुरुवात करूया एक छोटेसे गाव होते डोंगराच्या कुशीत वसलेले कुठेही जायचे झाले तरी एक दोन दर्डी चढून उतरून जावे लागे गावात पंचवीस तीस घरे होती घरे कसली झोपड्याच अशाच एका झोपडीत गोविंदा नावाचा एक मुलगा राहत होता असेल दहा अकरा वर्षांचा पाच वर्षापूर्वी नदीला अचानक पूर आला त्या पुरात गोविंदाचे वडील वाहून गेले त्यामुळे गोविंदा आणि त्याची आई असे दोघेजण झोपडीत राहायचे गोविंदाची आई शेतमजुरी किंवा अशीच काहीतरी बारीक सारी कामे करायची गोविंदा रोज शाळेत जायचा गोविंदा लहान होता पण त्याला खूप समज होती तो शाळेतला अभ्यास तर मन लावून करायचाच शिवाय आईलाही घरकामात मदत करायचा आई त्याला नेहमी सांगायची गोविंदा मला मदत करतोस हे चांगलंच आहे पण आपण इतरांनाही मदत करावी केलेली मदत कधी वाया जात नाही बघ गोविंदाला वाटायचे आपण तर लहान इतरांना कशी काय आपण मदत करायची गोविंदाची शाळा त्याच्या गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर होती गावातली सारी मुले शाळेला चालत जात शाळेच्या वाट्यावर एक छोटासा ओढा होता आठ ते नऊ महिने तो कोरडा ठणठणीत धन असायचा परंतु पावसाळा आला की त्यातून लालबडक पाणी दुथडी भरून वाहत असायचे पाण्याला ओढ तर एवढी असायची की मोठ्या माणसाचाही पाण्यात पाय ठरायचा नाही त्यातच एखाद्या गोलगोट्यावर पाय पडला आणि तो गोटा सरकला की माणूस धारेत वाहत चाललाच म्हणून समजा दरवर्षी पावसाळा आला की गोविंदाची आई धसकाच घ्यायची कधी एकदा पावसाळा संपतो असे तिला वाटायचे आईने गोविंदाला बजावून ठेवले होते ओढ्याला पाणी आलं की ओढ्यात पाय नाही टाकायचा आईची ही सूचना गोविंदाने आजपर्यंत तंतोतंत पाळली होती आता तो पाचवीत आला होता ओड्याला पाणी आले की त्याला शाळेला जाता येत नसे त्यामुळे अभ्यास मागे राही यावर काय मार्ग काढावा हेच गोविंदाला कळत नव्हते एके दिवशी गावाला पाच सहा वर्षांचा एक मुलगा ओडा ओलांडताना पाण्यात वाहून जाऊ लागला तेव्हा लोकांनी त्याला पाण्यातून वर काढले बुडता बुडता तो वाचला त्यामुळे ओड्यावर पूल बांधायला हवा अशी जोरदार चर्चा लोकात सुरू झाली पण पाऊस थांबला तशी चर्चाही थांबली गोविंद या घटनेने अस्वस्थ झाला त्याने गावातल्या वडीलधाऱ्या माणसांकडे पुलाचा प्रश्न काढला पण त्याचे म्हणणे कोणीच मनावर घेतले नाही मोठी माणसे यात लक्ष घालणार नाहीत आपण मुलांनीच पुढे येऊन काहीतरी करायला हवे हे गोविंदाच्या लक्षात आले गोविंदा शाळेतल्या निरनिराळ्या कार्यक्रमात उपक्रमात नेहमी भाग घ्यायचा विज्ञान प्रदर्शनातही त्याने नुकताच भाग घेतला होता युद्धाच्या वेळी नदीवर घडीचा लोखंडी पूल उभारतात त्याची प्रतिकृती त्याने पुस्तकात पाहून तयार केली होती तिला प्रदर्शनात बक्षीसही मिळाले होते गोविंदाचे सर्वांनी कौतुक केले होते युद्धाच्या वेळी घडीचा पूल वापरतात तो लोखंडी असतो आपण लाकडाचा करू म्हणजे तो या पावसाळ्यात तरी उपयोगी पडेल येत्या उन्हाळ्यातील सुट्टीत असा पूल तयार करायचाच असा गोविंदाने विचार केला आणि त्याने ही कल्पना आपल्या मित्रांच्या कानावर घातली सुरुवातीस त्यांना ती अवघड वाटली पण गोविंदाने त्यांच्या एक एक शंका दूर केल्यावर त्यांनी प्रयोग करून पाहण्यास संमती दिली गोविंदाची कल्पना अगदी साधी सोपी होती एक लांब रुंद शिडी तयार करायची तिला दोन्ही बाजूंनी हात धरण्यासाठी आधार द्यायचे आणि ओढ्यावर योग्य त्या ठिकाणी दोन्ही तिरांवर ती शिडी ठेवायची की झाला पूल एके दिवशी गोविंदा व त्याचे मित्र ओढ्यापाशी गेले पाहणी करून त्यांनी पुलासाठी जागा नक्की केली गोविंदाच्या घरामागे पोपळीचे दोन सोट खूप दिवस पडून होते शिवाय जवळच बांबूचे बेट होते पुलासाठी त्या बांबूंचा व पोफळीच्या सोटांचा उपयोग करण्याचे गोविंदाने ठरवले दुसऱ्या दिवशी त्या मुलांनी दोन सोट खांद्यावरून ओढ्याजवळ नेले तिसऱ्या दिवशी बांबू नेण्यात आले गोविंदाच्या घरात हातोळी लहान मोठे खेळे होते त्यांचा पूल तयार करण्यासाठी उपयोग करायचा असे ठरले गोविंदा मार्गदर्शन करायचा आणि मित्र त्याप्रमाणे काम करायचे पंधरा दिवसात हा पूल तयार झाला मे महिन्याचा शेवटचा आठवडा उजळला पाऊस पंधरवड्यावर आला होता पूल ओढ्यावर वेळीच ठेवून त्याची चाचणी घ्यायला हवी होती त्यासाठी गोविंदाने शनिवार नक्की केला शनिवारी सकाळी गोविंदा आणि त्याचे मित्र तयार केलेल्या पुलापाशी गोळा झाले आता पूल सरकवत सरकवत नेऊन त्याची एक बाजू ओढ्याच्या दुसऱ्या दरडीवर ठेवायची हे खरे अवघड काम होते पण गोविंदा कल्पक होता त्याने दोन लहान मोंडके पुलाच्या खाली घातले आणि त्यावरून पूल सरकवत सरकवत पुढे नेला काही मुले ओढ्यात उतरली त्यांनी तो पूल थोडा ओढून घेतला आणि त्याची दुसरी बाजू पलीकडच्या दरडीवर ठेवली पाण्याने दरडी कोसळू नयेत म्हणून दोन्ही तीरांवर पुलाखाली दगड रचले गोविंदा पुलावरून हलकेच पलीकडे गेला आणि त्याच्या वानरसेनेने गोविंदाच्या नावाने जय जयकार केला जय जयकार कसला ते पाहण्यासाठी म्हणून चार दोन गावकरी ओढ्याकडे धावले बघतात तो ओढ्यावर पूल आणि गोविंदा व त्याचे मित्र दोन्ही बाजूंनी उभे लोकांना आश्चर्य वाटले ही बातमी हा हा म्हणता गावात पसरली जो तो हातचे खांब टाकून पूल बघायला येऊ लागला साऱ्या गावाने गोविंदा आणि त्याच्या मित्रांची पाठ थोपटली गोविंदाचे गुरुजी मुद्दाम पूल पाहायला आले त्यांनाही आश्चर्य वाटले मोठ्यांनाही जे जमले नाही ते या मुलांनी केले गुरुजींनी ही बातमी सरपंचाच्या कानावर घातली ग्रामपंचायतीने सरपंचाच्या हातून त्या पुलाचे उद्घाटन केले त्यावेळी गोविंदाचा सत्कार करण्यात आला ग्रामपंचायतीने हातभार लावून पूल ठाकठीक करून घेतला आणि त्या पुलाला गोविंद पूल असे नाव ठेवले त्यावेळी बोलताना गुरुजी म्हणाले हा पूल किती टिकाऊ आणि भक्काम आहे हा प्रश्न गौण आहे आपला प्रश्न आपण सोडवायचा यामागची भावना अधिक महत्त्वाची आहे गोविंदाचे होत असलेले कौतुक पाहून त्याची आई भारावून गेली तिने गोविंदाला पोटाशी धरले आणि विचारले गोविंदा तुला हे सुचलं तरी कसं गोविंदा म्हणाला आई तूच नेहमी म्हणायचीस ना की इतरांनाही मदत करावी म्हणून त्यातूनच मला ही कल्पना सुचले छोटासाच का होईना पण गोविंद पूल उभा राहिला आणि शाळेला जाण्यातील मुलांची एक अडचण दूर झाली तर मित्रांनो आजचा पाठ गोविंद पूल बघून जर बालपणातील काही आठवणी आल्या असतील तर लाईक नक्की करा मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणणार आहोत चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपले खूप खूप धन्यवाद